सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आठ मार्च शुक्रवार रोजी महाशिवरात्र आलेली आहे. महाशिवरात्रीला श्रावण महिन्यात शंभू शंकरांना प्रसन्न करण्यासाठी आपण वेगवेगळे उपाय करत असतो. त्यात दुधाचा अभिषेक करतो, पंचामृताचा अभिषेक करतो, रुद्र अभिषेक करतो, उसाच्या रसाचा अभिषेक करतो. त्याचबरोबर वेगवेगळ्या फळांच्या रसाचा सुद्धा महादेवांच्या शिवपिंडीवर अभिषेक केला जातो. आणि त्यात सर्वात महत्त्वाचे म्हणजे बेलपत्र अर्पण करणे. बेलपत्र महादेवांना खूप प्रिय आहे, म्हणून हजारो लाखो भरभरून तुम्ही फुले वाहिली आणि त्यात एक जरी बेलपत्र वाहिले तरी त्याचे खूपच तुम्हाला पुण्यफळ मिळते. तर हे बेलपत्र त्रिदलापासून ते तेरा दलापर्यंत तुम्ही वाहू शकता. तेरा दलाचे बेलपत्र भगवंताच्या कृपेने आपल्याला मिळाले तर आपले सौभाग्य जा समजावे. जास्त दल असलेले बेलपत्र जर तुम्ही वाहिले तर तुमची कुठलीही मनोकामना लवकरच पूर्ण होते. जेवढे जास्त दलाचे बेलपत्र तुम्ही शिवलिंगावर शिवपिंडीवर वाहाल तेवढे तुम्हाला पुण्यफळ प्राप्त होईल. त्यातील त्रिदल बे बेलपत्र म्हणजे महादेवांचे त्रिनेत्र आहे. हे त्रिनेत्र पापांचे नाश करणारे आहे. बेलपत्राच्या तीन पानामध्ये महादेवांचे तीन डोळे आहेत. त्यात ब्रह्मा, विष्णू, महेश हे त्रिदेव आहेत व माता पार्वती, माता लक्ष्मी, माता सरस्वती या तीन देवीही त्यात आहेत. बेलपत्र तोडताना व महादेवांना वाहताना काही नियमांचं पालन आपण करायलाच हवं. हिंदू धर्मानुसार झाडावरून पाने फुले तोडण्याचे सुद्धा काही नियम असतात आणि देवी देवतांना वाहताना पानं फुलं वाहताना सुद्धा काही नियम असतात. बेलाची पानं ही चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी आणि अमावस्या ज्या ज्या तिथी आहेत तसेच स संक्रांती आणि सोमवार या दिवशी चुकूनही आपण बेलाची पानं तोडू नये. बेलाची पानं महादेवांना अतिशय प्रिय आहे, पण या तिथींना ती पानं तोडू नका. आदल्याच दिवशी तोडून ठेवावी. बेलाची पानं ही कधीही शिळी होत नाही. महादेवांना वाहिलेली पानंही तुम्ही पुन्हा धुवून आपण शिवपिंडीवर शिवलिंगावर वाहू शकतो. बेलपत्राचा पुन्हा पुन्हा वापर आपण पूजेत करू शकतो. बेलपत्र तोडताना पाने तोडावी. काही जण अगदी फांद्याच तोडून आणतात, तर तसे करू नका. महाशिवरात्रीला बेलपत्र तोडत असाल तर झाडाला इजा करू नका. बेलपत्र तोडताना बेलाच्या झाडाला कोणत्याही प्रकारची इजा होईल असे अजिबात करू नका. काळजी घ्यावी. फक्त पानच तोडावी, फांद्या कधीच तोडू नये. बेलाची पानं तोडण्याआधी आणि नंतर झाडाला प्रणाम करावा, नमस्कार करावा.
बेलाच्या दांडीला एक गाठ असते, ती आपल्या हाताच्या बोटाने हळूच तोडून टाकायची. गाठ तोडताना चाकूचा वापर अजिबात करू नका. गाठ काढल्यानंतरच महादेवांना बेलपत्र व्हायचे आहे. खराब बेलपत्र किंवा बेलाच्या दांडीची गाठ इतरत्र कुठेही फेकून न देता एखादा झाडाच्या बुंद्याशीच टाकून द्यावी, म्हणजे त्यावर कुणाचा पाय पडणार नाही. आपण काही वेळा काय करतो, बेलपत्र तुटलेले वगैरे असलं की कचऱ्यात वगैरे टाकून द्यायचे नाही. एखाद्या झाडाच्या जवळ टाकून द्या, म्हणजे तिथं कुणाचाच पाय पडणार नाही. बेलपत्र आधी धुवून एखाद्या ताटात ठेवून मग नीट देवाला व्हावी. बेलपत्र महादेवांना वाहताना ती विषम संख्येत व्हायची असतात, म्हणजे तीन, पाच, अकरा, एकवीस, एकावन्न किंवा एकशे आठ या संख्येतच महादेवांना बेलपत्र व्हावी. कमीत कमी पाच तरी बेलपत्र शिवलिंगावर अवश्य व्हावी. बेलाच्या पानावर पालथ्या चमकदार भागावर चंदनाने ओम नमः शिवाय बेलाच्या पानावर पालथ्या चमकदार भागावर चंदनाने ओम नमः शिवाय असे लिहून किंवा नुसते चंदनाने तीन बोटं लावून मग महादेवांना ते बेलपत्र व्हायचं. आणि नाही लिहायला जमलं, बोटभर चंदन लावून मग बेलपत्र महादेवांना व्हावे. बेलपत्र वाहताना कधी पण पालथा व्हावा, म्हणजे चमकदार बाजू शिवलिंगावर शिवपिंडीवरच यायला हवी, दांडी आपल्याकडे येईल असे व्हावे. बेल वाहताना ओम नमः शिवाय असा मंत्र जप करावा. स्त्रियांनी नमः शिवाय हा जप सातत्याने करावा. त्याचबरोबर बेलपत्र अर्पण करताना हा एक मंत्र म्हणायलाच हवा आणि महाशिवरात्रीला हा मंत्र म्हणूनच आपल्याला बेलपत्र अर्पण करायचं आहे. तर मंत्र त्रिदलम त्रिगुणा कारक त्रिनेत्रात्र त्रियावरम त्रिजन्मा पाप साहवरम एकमेव शिवा अर्पणम हा मंत्र जप करत महादेवांना बेलपत्र व्हावे किंवा महामृत्युंजय मंत्रही तुम्ही म्हणू शकता. नेहमी आपले कर्म चांगले करून महादेवांना प्रसन्न करा. तुम्हाला व्हायचं म्हणून बेलपत्र वाहू नका. मनाने तुम्ही एक, पाच, सात, अकरा असे बेलपत्र मनापासून अर्पण करा. त्याला थोडंसं चंदनाचा बोट लावा आणि मग महादेवांना बेलपत्र अर्पण करा. बेलपत्र तुम्ही झाडावरून तोडताना सुद्धा या दिवशी काळजी घ्यायची, म्हणजे महाशिवरात्रीच्या आदल्याच दिवशी तुम्ही बेलपत्र तोडून ठेवायची आहे. महा शिव महाशिवरात्रीला बेलपत्र तोडायची चूक करू नका.
त्याचबरोबर महाशिवरात्रीला आपण सर्वच जण उपवास करणार आहोत, म्हणजे तब्येत सांभाळून आपण उपवास करणार आहोत. तर उपवासात आपल्याला दूध, दही असे पदार्थ खायचे नाही. आपण महादेवांना दुधाने अभिषेक घालतो, पंचामृताने अभिषेक घालतो, तर त्यात आपण दुधाचा किंवा दह्याचा आपण वापर करतो. ते पदार्थ उपवासात कधीच आपण खायचं नाही. आणि त्याचबरोबर आणखीन एक पदार्थ सांगते, तो म्हणजे भगर. भगर महाशिवरात्रीला चालत नाही. आपण एकादशीला भगर खाल्लेली चालते, पण महाशिवरात्रीला किंवा किंवा संकष्ट चतुर्थी वगैरे इतर उपवास आपण करतो, हरतालिका वगैरे, त्यातसुद्धा भगरीचा वापर करायचा नसतो. भगर ही उपवासाला चालत नाही आणि खास करून महाशिवरात्रीच्या उपवासाला तर भगर अजिबातच चालत नाही. तुम्ही बाहेर गावी असाल आणि तुम्हाला उपवासाला काहीतरी खायचंच आहे आणि तुम्ही एखाद्या स्टॉलवर, हॉटेलीत गेला आणि काही पदार्थ असेल तर तुम्ही साबुदाण्याचे पदार्थ खाऊ शकता किंवा फल आहार घेऊ शकता. दूध, दही, भगर असे पदार्थ तुम्ही चुकूनही महाशिवरात्रीला खायचे नाही. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.